चार जून नंतर नंतर सर्व छोटे पक्ष इंडिया आघाडीतले काँग्रेसमध्ये विलीन होतील असं पवार साहेब म्हणतात. तुम्ही कसं पाहता या विधानाकडे? तुमचा एक प्रादेशिक पक्ष
आणि
हो का, साहेबांचे स्टेटमेंट मी पहिल्यापासून मी फार जवळनं काम करणारा कार्यकर्ता आहे. फार जवळनं सगळ्या गोष्टी मी साहेबांच्या संबंधात मध्ये पाहिलेल्या आहेत. साहेबांना ज्यावेळेस असं काही करायचं असतं त्यावेळेस साहेब सांगतात की मी हे माझ्या पद्धतीनं मला जे वाटलं ते मी केलं, परंतु आता माझी भूमिका ही आहे. त्यांनी काय भूमिका घ्यावी आणि काय बोलावं, कधीकधी एक संभ्रमावस्था निर्माण करण्याच्या करता पण अशा प्रकारचे स्टेटमेंट येतात. त्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर आता उद्धवजींचा पण त्यांनी उल्लेख केला. मला नाही वाटत उद्धवजी त्यांचा पक्ष कधी काँग्रेसच्या मध्ये विलीन करतील. मी जे उद्धवजींना गेले अडीच वर्ष जवळनं पाहिलेले उपमुख्यमंत्री म्हणून, त्यांची ते मुख्यमंत्री होते, मला तिथं काम करण्याची संधी मिळायची आणि मला मी त्यांना जे अनुभवलं, जो त्यांचा स्वभाव मी पारखला आहे किंवा एकंदरीत त्यांचे कामाची पद्धत वगैरे ते बघता उद्धवजी असा काही निर्णय घेतील पक्ष विलीन करण्याचा, पक्ष विलीन करण्याचा तुम्ही म्हणताय, असं काही करतील असं मला अजिबात वाटत नाही.
पण शरद सर sharad पवार नाही नाही पण सर अ, दादा, शरद पवारांनी ह्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी नकार सुद्धा कुठेही दिला नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस होईल.
ज्यावेळी sharad pawar गट काँग्रेसमध्ये विलीन करण्यासंदर्भातला प्रश्न विचारला गेला तेव्हा ते म्हटले की हा सामूहिक निर्णय असेल, जो काही निर्णय घेतला जाईल, म्हणजे कुठेही नकार त्यांचा नव्हता. त्यामुळे कदाचित ते होऊ शकतं.
हो का, पवार साहेबांना ज्यावेळेस निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेस ते बाकीच्या सहकाऱ्यांना सांगतात आणि असं दाखवतात तो सामूहिक निर्णय. आणि बाकीच्या आता हा आम्ही जो निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी एकटे ते एकटे त्या गोष्टीला विरोध करत होते किंवा मधीच म्हणायचे ठीक आहे तुम्ही जावा, मी आता बाजूला होतो, मी आता रिटायर होतो, असं ते करायचे. ते त्यांना पाहिजे तेच करतात, फक्त दाखवताना हा सामूहिक निर्णय चर्चा केल्यासारखं त्या ठिकाणी दाखवतात, परंतु त्यांच्या मनामध्ये जे असतं तेच ठामपणे ते करतात.
असं म्हणत होते की शिवसेना प्रादेशिक पक्ष म्हणून काँग्रेसमध्ये विलीन होईल, पण ajit pawar असं म्हणतायत की शक्यच नाही ते, कारण मी uddhav thackeray चांगलं ओळखतो, त्यांच्याबद्दल ते सकारात्मक बोलले अशी चर्चा सुरू आहे.
और इधर देख रहा कि ये देख पूरा मुंह आ रहा इसका। अब क्या लूं मैं?
असं आहे, अजित दादा उद्धवजींना किती ओळखतात मला माहिती नाही, पण मी उद्धवजींना चांगला ओळखून आहे. सध्या उद्धवजींचे फिलॉसॉफर आणि गाईड हे पवार साहेब आहेत. पवार साहेब जे म्हणतील तेच उद्धवजी करतील.